पश्चिम बंगालमधून चरसची विक्री करण्यासाठी आलेल्या तस्कराला ठाणे गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या. शनवर अली असे या तस्कराचे नाव असून त्याच्याकडून पोलिसांनी पाच कोटी पन्नास लाखांचे चरस जप्त केले आहे. त्याने हे चरस एका नेपाळी व्यक्तीकडून आणल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. साकेत रोड ते बाळकुमपाडा दोन दरम्यान एक तरुण अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती वागळे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे व जगदीश गावित यांच्या पथकाने सापळा रचत शनवरच्या मुसक्या आवळल्या. त्याची झडती घेतली असता पोलिसांना त्याच्याकडून पाचशे पाच ग्रॅम वजनाचे दहा पाकीट चरस मिळाले. तो एवढ्या मोठ्या प्रमाणात चरस कोणाला विक्री करण्यासाठी आला होता, हे मोठे रॅकेट असल्याचा अंदाज वर्तवत पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
गुन्हे शाखा घटक पाचचे पोलीस निरीक्षक Salil Bhosale, A P I Bhushan Shinde, A P I Gavit आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली होती की कोलकाता पश्चिम बंगाल येथून एक इसम ठाणे येथे चरस हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये संशयित इसम शनवर अली, राहणार कोलकाता पश्चिम बंगाल यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून पाच किलो पन्नास ग्रॅम चरस हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत अंदाजे पाच कोटी पन्नास हजार इतकी आहे. सदर इसमास अटक करून माननीय न्यायालयाने त्याला सव्वीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. सदरचा इसम हा पश्चिम बंगाल येथून ठाणा येथे चरस विक्रीसाठी कोणाला विक्री करणार होता, त्यामध्ये अजून कोण कोण इसम किंवा आरोपी संशयित कोण सामील आहेत का, त्या अनुषंगानं घटक पाच गुन्ह्याचे पोलीस निरीक्षक आणि त्यांची टीम हे अधिकचा तपास करत आहे.